श्री swamisamarth मित्रांनो, घरात ठेवलेल्या 11 वस्तू आजच बाहेर काढा, म्हणजे पूर्णपणे घरातील नकारात्मक शक्ती नाहीशी होईल. 1. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती आणि फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्या. 2. मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण होतो. त्यामुळे मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. 3. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. 4. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. ही एक आठवड्यापासून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तिचे वेळेतच विसर्जन करावे, अन्यथा फायदाऐवजी तोटेच होतात. 5. काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचं रूपांतर दुर्भाग्यात होते. तो पैसा आणि धन या गोष्टी व्यर्थ जातात. 6. देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात vastudosh निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होऊ लागतात. 7. औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर ठेवणारी कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघर, किचनमध्ये चुकूनही ठेवू नये. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवाव्यात. 8. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कपाटात जागा बनवलेली असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावली नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातील पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे वाद निर्माण होतात. 9. वापरत नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस बाहेर काढा. त्या राहिल्याने vastudosh वाढतो, अधोगती वाढते आणि प्रगती कमी होते. 10. घरात वाहते पाण्याचे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरामध्ये एक प्रकारचा तणाव राहतो. 11.
घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या तरी संकटांमध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला vastudosh लागतो. 12. पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतर आवश्यक वस्तू ठेवू नये. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरीमध्ये विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. 13. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मी मातेशी आहे. पाकिट पाडलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीचे संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशांनी भरलेले राहते. 14. बंद पडलेले घड्याळ किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगली चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सोबत अशी घड्याळं ताबडतोब दुरुस्त करून घ्यावी. दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावेत. 15. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. ही ऊर्जा घरात आल्यावर प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. 16. काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडेसुद्धा घरात किंवा घराच्या भोवती लावू नयेत. 17. देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात vastudosh निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होऊ शकतात. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद. श्री swamisamarth. जय जय swamisamarth.